आस मिलनाची भाग दहा. उमेशने गाडी स्टार्ट केली आणि घराकडे जायला निघाला. उमेशने गाडी गाडीत एफ एम सुरू केला. त्यावर हळू आवाजात गाणी लावली, जे यावेळेस दोघांच्या मनाचा आवाज बनत होते. जो मेरी रूह को चैन दे प्यार दे, वो खुशी बन गए हो तुम, जिंदगी बन गए हो तुम, जिंदगी बन गए हो तुम. बॉईज हॉस्टेलच्या रूममध्ये परेश झोपून उठलाच होता की तेवढ्यात त्याला अभिचा फोन आला. परेश यार, तुला काही विचित्र वाटत नाहीये का? अभि म्हणाला. काय झालं? तू सकाळी सकाळी असं का बोलत आहेस? परेश म्हणाला. माधुरी आणि मानसचा भाऊ उमेश या दोघांमध्ये आजकाल जास्तच नोकझोक होत आहे असं तुला वाटत नाही का? अभि म्हणाला. हो यार, तू बरोबर बोलत आहेस. मला पण खूप विचित्र फील होत आहे. परेश म्हणाला. तू तर फक्त फील करत बस आणि तिकडे उमेश आणि माधुरीमध्ये नोकझोक सोबतच खूप काही होऊन जाईल. अभि म्हणाला. शुभ शुभ बोल यार, असं बोलून माझा जीव घेऊ नकोस. परेश म्हणाला. तर मग तू लवकर तुझ्या मनात जे काही आहे ते तू माधुरीला का सांगत नाहीस? अभि म्हणाला. माझी पण हीच इच्छा आहे, पण तिच्यासमोर माझी हिंमतच होत नाही. आणि कधी मानस नाही तर प्रिया तिचे बॉडीगार्ड असल्यासारखे नेहमी तिच्यासोबत असतात. अभि म्हणाला. हो तर मग यामध्ये काय प्रॉब्लेम आहे? हे बघ, मी तर तुला सांगेल की तू मानसच्या समोर माधुरीला तुझ्या मनातलं सांग आणि प्रपोज कर, म्हणजे मानसला पण वाईट वाटणार नाही आणि आपल्या मैत्रीवर का पण काही असर होणार नाही. शेवटी तो माधुरीला त्याची बहीण मानतो, त्याच्यासमोर सगळं झालं तर बरं होईल. अभि म्हणाला. हो, हे ठीक राहील. अच्छा तर मग उद्या कॉलेजच्या नंतर मी माझ्या मनातलं तिला सांगून टाकेल. परेश म्हणाला. उद्या का, आजच सांगून टाक. अभि म्हणाला. आज? पण कधी आणि कसं? परेश म्हणाला. अरे तुझ्या नादात मी मेन गोष्ट सांगायलाच विसरून गेलो, ज्यासाठी मी तुला फोन केला होता. ते काय आहे ना, माझ्या आणि पूर्वीच्या पॅरेंट्सने आमचं लग्न फिक्स केलं आहे. अभि लाजत म्हणाला. वाव, ग्रेट यार, कॉंग्रॅच्युलेशन. आता तुला पार्टी द्यावीच लागेल. परेश म्हणाला. अरे त्यासाठीच तर मी फोन केला होता. आज रात्री समर रेस्टॉरंटमध्ये आपल्या पूर्ण ग्रुपला माझ्याकडून डिनर पार्टी आहे आणि हो, तिथे माधुरीसुद्धा असेल. तर मग आजच तू तिला तुझ्या मनातलं सगळं सांगून टाक. अभि म्हणाला. पण माधुरी येईल तर ना? परेश म्हणाला. ते सगळं तू माझ्यावर सोड, मी आणि पूर्वी काही ना काही करून तिला पार्टीमध्ये बोलवून घेतो. अभि म्हणाला. Thank you यार, thank you very much. तूच माझा खरा मित्र आहेस. परेश खुश होत म्हणाला. अभिने पूर्वीला फोन केला आणि माधुरीला रात्री रेस्टॉरंटमध्ये यायला राजी करायला सांगितलं. त्यानंतर त्याने मानसला फोन केला आणि त्याचं आणि पूर्वीचं लग्न फिक्स झालं आहे. त्या आनंदात रात्री रेस्टॉरंटमध्ये डिनर पार्टीसाठी मानसला इन्व्हाइट केलं आणि सोबत माधुरीला सुद्धा घेऊन यायला सांगितलं. तेव्हा मानस म्हणाला, मी तर येऊन जाईल, पण माधुरीला यायला माधुरी यायला तयार होईल की नाही हे मी सांगू शकत नाही. काय यार, का तयार होणार नाही येण्यासाठी? माझ्या आनंदात ती आनंदी होणार नाही का? तू एकदा प्रयत्न तर करून बघ. बरं, तू म्हणत आहेस तर मी तिच्याशी बोलतो. अच्छा ठीक आहे, मी तिच्याशी बोलून बघतो. तिकडे पूर्वी प्रियाला फोन करून तिच्याबद्दल आणि अभिबद्दल सांगून तिला पार्टीमध्ये इन्व्हाइट करते. त्यानंतर पूर्वी माधुरीला कॉल करते आणि तिला पण यायला सांगते. तेव्हा माधुरी असमंजसमध्ये पडते, कारण या अगोदर ती कधीच संध्याकाळी बाहेर पडली नव्हती. आई बाबा काय म्हणतील मला काहीच माहीत नाही. जर तू आली नाहीस तर मी समजेल तू माझ्या खुशीत खुश नाहीयेस. असं काहीच नाही, मी तुझ्या तुमच्या दोघांसाठी खूप खुश आहे, पण मी आई बाबांना काय सांगू? माधुरी म्हणाली. त्यानंतर माधुरीने सीमाताईंसोबत पूर्वीचं बोलणं करून दिलं. तेव्हा त्यांनी परवानगी दिली आणि म्हणाल्या, माधुरी तू पण तुझ्या मित्रांसोबत जाऊ शकतेस. थोडं मित्रांसोबत बाहेर फिरत जा, नाहीतर नेहमी पुस्तक आणि किचनमध्ये बिझी राहत असते. इकडे परेश विचार करून खुश होता की आज तो माधुरीला त्याच्या मनातल्या फिलिंग सांगेल. तो सारखं सारखं माधुरीला त्याच्या मनातलं सांगण्याची प्रॅक्टिस करत होता. संध्याकाळी मानस माधुरीला घेऊन अगोदर हॉस्टेलला गेला आणि तिथून प्रियाला पिक करून ते दोघे रेस्टॉरंटला पोहोचले. तिथे अभि पूर्वी परेशसोबत अगोदरच येऊन बसले होते. सगळ्यांनी अभि आणि पूर्वीचं अभिनंदन केलं आणि तिथून सगळेजण आत बुक केलेल्या टेबलवर जाऊन बसले. परेश सारखं सारखं माधुरीकडे बघत होता. माधुरी आज ऑफ क्रीम कलरची कुर्ती आणि येल्लो कलरची प्लाझो घालून आली होती. त्यावर ओढणी आणि मेकअप न करता सुद्धा ती खूप सुंदर दिसत होती. आज तिने केस मोकळे सोडले होते आणि केसांच्या बटा सारख्या सारख्या तिच्या चेहऱ्यावर येत होता. परेश माधुरीकडे सारखं सारखं बघत होता. हे बघून अभि हळूच त्याच्या कानात म्हणाला, आता बस, किती बघणार आहेस तिच्याकडे? तिच्याकडे बघून बघून तिला नजर लावशील. आता लवकर तिला सांगून टाक. हे ऐकून परेश हडबडून गेला. अभिने समोर बघितलं तर तिकडे डान्स फ्लोअरवर काही कपल्स डान्स करताना त्याला दिसले. त्याला एक आयडिया सुचली. त्याने मानसला समोर बघायला सांगून डान्स करायला जाऊयात म्हणाला. समोर बघत प्रिया म्हणाली, मानस हो चल ना. ते चौघे डान्स करायला निघून गेले. तिकडे म्युझिक वाजत होतं. तुम्हें जो मैंने देखा, तुम्हें जो मैंने जाना, जो होना था वो हो गया, बदन की खुशबू लगाने जगाने लगी जादू, तो होके बेकाबू दिल खो गया. परेशने माधुरीला पण डान्स करायला विचारलं तेव्हा तिने नकार दिला. आता टेबलवर ते दोघेच एकटेच बसले होते. या गाण्याने तर परेशच्या मनात जे काही चालू होतं ते सगळं सांगून टाकलं. परेश माधुरीकडे बघत म्हणाला, माधुरी तू आज खूप सुंदर दिसत आहेस. हे ऐकून माधुरी थोडी हसली. तर मग मी या अगोदर कधीच सुंदर दिसत नव्हते का? माधुरी हसत म्हणाली. हे ऐकून परेश थोडा अडखळला. अरे नाही नाही, तू तर नेहमीच खूप सुंदर दिसतेस, पण आज जरा जास्तच सुंदर दिसत आहेस. परेश म्हणाला. ओ तर ही गोष्ट आहे, त्यामध्ये एवढं अडखळण्यासारखं काय आहे? माधुरी हसत म्हणाली. परेशला समजत नव्हतं की माधुरीशी कसं बोलावं. तो बोलू लागला, किती बरं झालं ना की अभि आणि पूर्वी एक झाले. मानस पण प्रियासोबत आहे. I think family वाले पण त्यांना नकार देणार नाहीत. परेश म्हणाला. हो ते तर आहे, शेवटी मी प्रियाला वचन दिलं आहे, मी तिला माझी वहिनी बनवेल. माधुरी म्हणाली. आणि तू? तू पण तुझ्याबद्दल विचार केला असेल ना? परेश म्हणाला. मला काही समजलं नाही. माधुरी म्हणाली. I mean फ्युचरबद्दल काही विचार केलाच असेल ना? म्हणजे कोणाला तरी तू पसंत करतच असशील ना की काकांच्या पसंतीनेच लग्न करणार आहेस? परेशने विचारलं. परेशने हा प्रश्न विचारताच माधुरी परेशान झाली की आता काय बोलावं. ती परेशान होऊन मानसकडे बघू लागली जो डान्स फ्लोअरवर प्रियासोबत डान्स करत होता. परेशने माधुरीच्या चेहऱ्यावर परेशानी बघितली आणि म्हणाला, माधुरी सॉरी, मला अशा प्रकारे पर्सनल प्रश्न विचारायला पाहिजे नव्हता. It's okay Madhuri हळू आवाजात म्हणाली. मला मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे पण समजत नाही कसं सुरू करू, परेश म्हणाला. काही खास गोष्ट आहे का? माधुरीने विचारलं. हो, खूप खास खास आहे, परेश म्हणाला. तर मग बोल ना, माधुरी म्हणाली. माधुरी ते मी ते मला तुला हे म्हणायचं होतं की मी तुझ्यावर. परेश अडखळत बोलतच होता की अचानक माधुरी म्हणाली, अरे उमेशजी इथे. परेशने माधुरीला त्याच्या मागे बघताना बघितलं आणि त्याने पण मागे बघितलं तर तिथे उमेश उभा होता. अरे माधुरी, तू इथे एकटी? मानस आणि प्रिया कुठे आहेत? उमेशने परेश आणि माधुरीला एकटं बसलेलं बघून विचारलं. उमेशला बघून माधुरीचा उतरलेला चेहरा आनंदाने खुलला. तिच्या चेहऱ्यावरची चमक परेशला सुद्धा जाणवली. तो आता उदास झाला. अरे उमेश भाई, तुम्ही या, बसा ना. ते मानस आणि प्रिया, अभि, पूर्वी डान्स फ्लोअरवर डान्स करत आहेत. माधुरी डान्स करणार नव्हती त्यामुळे मी तिच्यासोबत बसलो. Don't worry, it's okay, Umesh म्हणाला. तेवढ्यात ते चौघे डान्स फ्लोअरवरून परत आले. मानसने उमेशला बघितलं तेव्हा तो म्हणाला, अरे भाई तू इथे? आणि पुढे जाऊन त्याच्या गळा पडला. प्रिया पण त्याला बघून खुश झाली. हो, मी माझ्या मित्राला भेटण्यासाठी आलो होतो. माधुरीला इथे बघितलं तर इकडे आलो, उमेश म्हणाला. भाई, आता तू आलाच आहेस तर तुझ्या मित्रांसोबत आम्हाला पण जॉईन कर, प्रिया म्हणाली. अभि आणि पूर्वीने पण त्याला रिक्वेस्ट केली. उमेशने माधुरीकडे बघितलं तेव्हा त्याला असं वाटलं की माधुरीची पण हीच इच्छा आहे आणि तो हो म्हणाला. थोड्या वेळानंतर उमेश त्याच्या मित्रांसोबत तिथे परत आला तेव्हा मानस शिवला बघून खुश होत म्हणाला, शिव तू इंडियात कधी परत आलास? शिव पण मानसच्या गळे पड पडत म्हणाला, कालच आलो आहे. तू सांग, तू कसा आहेस आणि तुझा अभ्यास कसा चालू आहे? सगळं खूप मस्त चालू आहे भाई, मानस म्हणाला. त्यानंतर मानस माधुरीला म्हणाला, याला भेट, हा उमेशचा एकुलता एक फ्रेंड आहे. त्यानंतर त्याने सगळ्यांना शिवचं इंट्रोडक्शन दिलं आणि माधुरी फॅमिली मेंबर आहे म्हणून सांगितलं. त्यानंतर सगळेजण बसून गप्पा मारू लागले. उमेश जाणूनबुजून माधुरीच्या बाजूला असलेल्या खुर्चीवर जाऊन बसला. परेशला माधुरीच्या बाजूला असलेल्या खुर्चीवर बसायचं होतं पण उमेशला बघून तो गप्प बसला. थोड्या वेळानंतर जेवण आलं आणि सगळेजण जेवू लागले. थोड्या वेळानंतर तिथे एक मुलगी आली. उमेश आणि शिवला बघून ती एक्सायटेड होत होत ओरडली, Hey Umesh, hey Shiv, I am very surprised to see you both. तुम्ही भारतात कधी परत आलात? सगळेजण आवाजाच्या दिशेने बघू लागले. ब्लॅक कलरच्या वनपीसमध्ये खूप सारा मेकअप करून एक मुलगी चालती फिरती मॉडेल दिसत होती. उमेश आणि शिव दोघे उठले आणि तिला मिठी मारली. हे बघून माधुरी खोकलली. त्यावर उमेश हळूच हसला ते शिवने बघितलं.
हाय रिया, तू इथे कशी काय? उमेश म्हणाला. हो यार, कॉलेजनंतर आज भेटली आहेस. मध्येच कुठे गायब झाली होतीस? शिव म्हणाला. गायब मी नाही, तुम्ही दोघेजण झाले होतात. अमेरिकेला गेल्यानंतर तर तुम्ही दोघेजण मला विसरूनच गेलात. रिया तक्रार करत म्हणाली. अरे यार, आम्ही तुला कसं विसरू शकतो, फक्त अभ्यासात थोडं बिझी झालो होतो. शिव म्हणाला. आणि तू पण तुझा तो जुना नंबर चेंज केला आहेस, तर मग आम्ही तुला कॉन्टॅक्ट कसं करणार होतो? उमेश म्हणाला. त्यानंतर उमेशने मानस आणि त्याच्या मित्रांना रियाशी इंट्रोड्यूस इंट्रोड्यूस केलं. रिया त्या सगळ्यांना इग्नोर करत म्हणाली, मी माझ्या फ्रेंडसोबत इथे आले होते. तुमचा आवाज ऐकला तर इथे आले. तसंही उमेश, तू अमेरिकेला गेल्यानंतर खूपच हँडसम झाला आहे. अजून पण सिंगल आहे की? म्हणत तिने उमेशच्या खांद्यावर हात ठेवला. हे बघून माधुरीला राग आला. ती तिच्या बाजूला बसलेल्या प्रियाच्या कानात म्हणाली, प्रिया, ही छिपकली उमेशजींच्या जरा जास्तच जवळ जात आहे. हे ऐकून प्रियाला हसू आलं आणि ती तिच्या तोंडातून निघून गेलं, छिपकली. हे ऐकून सगळेजण तिच्याकडे बघू लागले. अरे अरे, मला नाही, माधुरीला छिपकली दिसली. प्रिया म्हणाली. रिया भीतीने ओरडली, छिपकली? कुठे आहे छिपकली? आणि ती आजूबाजूला बघू लागली. तेव्हा माधुरी म्हणाली, छिपकली कुठेच नाही, मी तर असंच म्हणत होते. तिच्या डोळ्यात चीड दिसत होती, जे उमेश, प्रिया आणि मानससोबतच परेश, अभिने नोटीस केलं होतं. रियाचं लक्ष माधुरीकडे गेलं. अरे उमेश, मी अगोदरच तुझ्या फॅमिलीमध्ये या मुलीला कधीच बघितलं नाही. कोण आहे ही? रिया म्हणाली. ही आमच्या काकांची मुलगी आहे आणि आता आमच्या सोबतच राहते. हे सांगत असताना मानसला खूप गिल्टी फील होत होतं. माधुरीला हे ऐकून खूप तकलीफ झाली. ती तिच्या तिची ओळख सुद्धा कुणाला बरोबर सांगू शकत नव्हती. ती मानसला म्हणाली, मानस, आता आपल्याला निघायला हवं, खूप लेट झालं आहे. आपल्याला उद्याच्या प्रोजेक्टची तयारी पण करायची आहे. हे काय माधुरी, तुला तर सदानकदा अभ्यासाचंच पडलेलं असतं. एवढा अभ्यास करून काय करणार आहेस? बाबा तर असंच त्यांच्या एक दोन कंपन्या तुझ्या नावावर करून टाकतील. त्यामुळे तू आता एन्जॉय कर. मानस म्हणाला. हे ऐकून रियाच्या तोंडातून निघून गेलं, खूपच स्पेशल गेट वा गेस्ट वाटत आहे, नाहीतर अंकल असंच ते तिच्या नावावर कंपनी कसं काय करतील? त्यावर उमेश म्हणाला, माधुरी गेस्ट नाही, ती खूपच स्पेशल मेंबर आहे आमच्या फॅमिलीची. माधुरीला उमेशचं बोलणं ऐकून खूप छान वाटलं. रियाला हे ऐकून राग आला. मी माझ्या फ्रेंडकडे जात आहे म्हणून ती निघून गेली. परेशने विचार केला, कदाचित मानस माधुरीला बहीण मानतो, त्यामुळे उमेश असा म्हणाला असेल की आमच्या माधुरी आमच्या फॅमिलीची स्पेशल मेंबर आहे. तरीसुद्धा त्याला आता भीती वाटू लागली होती. शिव, जो की खूप वेळापासून हे सगळं बघत होता, तो म्हणाला, माधुरी, जर तू उमेशच्या फॅमिलीची एवढी स्पेशल मेंबर आहेस तर तू हॉस्टेलमध्ये का राहतेस? त्यावर अभिसुद्धा म्हणाला, हो माधुरी, आम्हाला सुद्धा हे समजलं नाही की तू अचानक हॉस्टेलवर कशी काय शिफ्ट झालीस? माधुरीला समजत नव्हतं की आता काय उत्तर द्यावं. ती आता पुन्हा एकदा रागाने उमेशकडे बघू लागली होती. हे बघून उमेश हळूच म्हणाला, मर गया, अब फिर से बम फुटेगा.
हे ऐकून शिव हसला. अरे काही खास गोष्ट नाहीये. ते तर माधुरी उमे माधुरी आणि उमेशभाईंची नेहमी आपापसात नोकझोक होत असते. त्यामुळे माधुरीने विचार केला की लास्ट सेमिस्टर आहे आणि दोघांच्या भांडणामध्ये तिचा अभ्यास होणार नाही, त्यामुळे ती हॉस्टेलवर शिफ्ट झाली आहे. बाकी काही नाही. मानस परिस्थिती सांभाळत म्हणाला. तुम्हाला सगळ्यांना तर माहीतच आहे की माधुरी तिच्या अभ्यासात किती सिरियसली घेते. प्रिया पण लगेच म्हणाली, हो ते तर आहेच, त्यामुळेच तर प्रत्येक वर्षी टॉपर राहते राहत असते. पूर्वी म्हणाली. त्यानंतर सगळेजण जाऊ लागले तेव्हा उमेश माधुरीला म्हणाला, तू थांब, तू माझ्याबरोबर चल, मी पण आता घरीच जात आहे. तसंही मानस प्रियाला सोडण्यासाठी आधी हॉस्टेलवर जाईल. माधुरी तर अगोदरच उमेशवर रागावली होती. ती ती सरळ नकार देत म्हणाली, नाही तुम्ही उगाच परेशान होऊ नका. तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एन्जॉय करा, मी मानससोबत जाईल. अरे ऐक ना, उमेश म्हणाला. माधुरी मध्येच म्हणाली, उद्याचा प्रोजेक्ट पण अर्धाच आहे, तो पण कंप्लीट करायचा आहे. आता उमेश समजून गेला की ती खूप रागात आहे. तर ठीक आहे तू जा आणि हो मी येऊन चेक करेल की प्रोजेक्ट कंप्लीट झाला की नाही. तो हसत म्हणाला. तेव्हा माधुरी तोंड वाकडं करत प्रिया सोबत बाहेर निघून गेली. उमेशने स्वतःच्या डोक्यात टपली मारून घेतली आणि म्हणाला, घ्या पुन्हा गोंधळ झाला हा तर. प्रियाला मिठी मारण्याअगोदर विचार करायला पाहिजे होता. शिव म्हणाला. आता उमेश शिवच्या तोंडाकडे बघू लागला की तो काय बोलत आहे.